सगळे तयार होऊन आता आम्ही जेवण करायसाठी जात आहोत. इकडे जेवण करण्याची रूम आहे. Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कसे आहात सर्व? मस्त आहात? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपलं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला तर मग siddhivinayak आच्या दर्शनाला जाऊ आपण आज.
आता ठीक आहे, बरोबर लगा.
तर आता आम्ही निघालेलो आहे siddhivinayak आच्या दर्शनाला.
पर्स नाही आहे का? पर्स मध्ये टाकाय पर्स.
कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही मठामध्ये आलो, त्यानंतर आम्हाला रूम मिळाली, फ्रेश झालो, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही siddhivinayak आच्या दर्शनासाठी निघालेलो आहे आता. तर बघूया आता किती गर्दी असते, काय असते तिथे. ते गर्दी नसेल आणि लवकर दर्शन झालं तर आम्ही परत मुंबई फिरू. मठापासून आम्हाला siddhivinayak आला जायसाठी एक तास तरी लागलेला आहे, कारण जो जवळचा रस्ता होता तिथे काम सुरू होतं, त्यामुळे आम्ही लांबच्या रस्त्याने म्हणजे फेऱ्याने गेलो, तर त्यामुळे आम्हाला थोडा वेळ लागला.
I'm in a trance, spinning out of control. Don't know what this dance is, but at least I'm not dancing alone. All kinds of crazy. You heard what I said.
आणि हा आहे सी लिंक. या रोडने जाताना आपल्याला स्पीड लिमिट मेंटेन ठेवावं लागते आणि खाली आपण थांबू शकत नाही या रोडवरती. हा ब्रिज सेंट्रल मुंबईला नवी मुंबईशी कनेक्ट करतो. दोन तासाचा रस्ता आपण फक्त वीस मिनिटात पार करू शकतो. तर हा आहे इंडियाचा सर्वात लॉंगेस्ट ब्रिज. कदाचित तुम्हाला माहितीही असेल, तर हा ब्रिज दुनियातला टॉप टेन लॉंगेस्ट ब्रिजपैकी एक आहे.
ह्या ब्रिजचे नाव आहे अटल सेतू. इथे स्पीड लिमिट आहे हंड्रेड आणि इथे जागोजागी कॅमेरेसुद्धा लागलेले आहे. आजूबाजूला बघितलं तर समुद्र खूपच सुंदर दिसतो. एकवीस ते बावीस किलोमीटरचा हा ब्रिज आहे. ह्या ब्रिजचे उद्घाटन पंतप्रधान मोदी यांनी केलेले आहे. समुद्रावर बांधणारा भारतातील पहिला ब्रिज आहे आणि जगातला बारावा. आणि आता आपण पोचलेलो आहे siddhivinayak मंदिराला. तर हे बघा, दुरून किती सुंदर दिसत आहे मंदिर. पाच माळे आहे या मंदिराला आणि इथे मंगळवारी खूप गर्दी असते भाविकांची. खूप गर्दी आहे मंदिरामध्ये, तरी आमचं दर्शन खूप छान झालेलं आहे. हे बघा, हे एक सिद्धपीठ आहे आणि हा गणपती नवसाला पावणारा गणपती आहे असे म्हणतात. गणपतीच्या आजूबाजूला रिद्धी व सिद्धी विराजमान आहे. तर इथे तुम्ही अभिषेकासाठी देणगी देऊ शकता आणि या साईडला तुम्ही प्रसाद घेऊ शकता. खूप गर्दी होती तरीही आमचं दर्शन लवकरच झालेलं आहे. खूप सुंदर मूर्ती आहे इथली. मंदिरातला प्रसाद म्हणजे बुंदीचा लाडू असतो आणि तो इथे तुम्हाला रांगेत लागून घ्यायचा असतो. विकत मिळतो तो, तुम्हाला जितके पाहिजे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, इथे सुंदर सुंदर वस्त्र आहे आणि गणपतीच्या मूर्त्या लहान मोठ्यापासून. हा छोटू गणपती. हा बघा, इथे सुंदर असा छोटासा पाट आहे.
काका, हा पाट कितीला आहे? आणि छोटा वाला हा इकडे आहे तो.
त्यामधला हा एक.
हे इथे पण आहे.
तर निघालो आहे आम्ही आता दर्शन करून मठामध्ये. खूप छान दर्शन झालेलं आहे आमचं. दर्शन झाल्यावरती आम्ही विचार केला होता की आता मठातच जाऊ, परंतु मग आम्ही परत विचार बदलला आणि मग म्हटलं की थोडं मुंबई फिरूया परत. तर आता आम्ही चाल चाललेलो आहे बांद्र्याला. तर इथे काही फिल्म स्टार लोकांचे घरसुद्धा बघणार आहोत आम्ही आता. तर चला तुम्ही पण बघा आमच्यासोबत मुंबई.
You're the reason why. Hiding by.
आणि आता आम्ही आलेलो आहे बांद्र्याला. हे इकडे शाहरुख खानचं घर आहे आणि इकडे अथांग समुद्र पसरलेला आहे.
Don't try to save me. I feel alive. My world is faster and faster. The tears and the laughter are here for the ride. Yes, yes, I'm an emotional mess. Yes, but you wouldn't want me any less. Yes, 'cause you know how wild it could get to love an emotional mess.
परत येताना आम्ही सांताक्रूजला थोडी शॉपिंग केली आणि उद्या आम्ही जाणार आहोत महालक्ष्मी टेम्पल आणि त्यानंतर जुहू बीच. तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.
But at least I'm not dancing alone. All kinds of crazy. You heard what I said. I blame you, lover. I'm out of my head. Some days my fear has me frozen. I'm brave and I'm broken. My soul is wide open. Yes, yes, I'm an emotional mess. Yes.